नमस्कार, मी पत्रकार प्रसाद भोईर, मशाल स्टुडिओ शहापूर या ठिकाणी आज शहापूर तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत कळमगाव येथील विद्यमान उपसरपंच लीलाधर भोईर या आज आपल्या मशाल स्टुडिओमध्ये त्यांच्या ग्रुप ग्रामपंचायत कळमगाव या ठिकाणी झालेल्या अनधिकृत बांधकामासंदर्भात निवेदन देण्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आज उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या समस्या आपण त्यांच्याचकडून आज जाणून घेऊयात.
सर्वांना नमस्कार. मी ग्रुप ग्रामपंचायत कळमगाव उपसरपंच लीलाधर किसन भोईर. ग्रुप ग्रामपंचायत कळमगाव येथे झालेली ग्रामसभा दिनांक 23/11/2022 रोजी या ग्रामसभेमध्ये कळमगाव खरम्याचा पाडा तानशेत स्टेशन लगत झालेला अनधिकृत बांधकाम हटवण्याबाबत ग्रामस्थांनी व शेतकऱ्यांनी ती मागणी केली की हा बांधकाम अनधिकृत आहे, तो हटवण्यासाठी ग्रामपंचायतनी ठराव देण्यात यावा आणि सर्वानुमते ठराव घेण्यात आला. ग्रुप ग्रामपंचायतच्या वतीने माननीय तहसीलदार कार्यालयामध्ये विस्तार अधिकाऱ्यांकडे आणि पोलीस निरीक्षक यांच्याकडे पत्रव्यवहार करण्यात आला आणि अधिकाऱ्यांनी सांगण्यात आलं की लवकरात लवकर आम्ही पाहणी करून चौकशी करून लवकरात लवकर याचा आदेश काढू आणि तुम्हाला न्याय मिळवून देऊ. ही जागा प्रशासनाने माझ्या आदिवासी बांधवांना उदरनिर्वाह करण्यासाठी दिलेली आहे आणि त्या जागेत प्रचंड बांधकाम झालेलं आहे. काही चाली पूर्ण झाल्या तर काही चालू आहे. तर माझी विनंती आहे उपसरपंच म्हणून की लवकरात लवकर माझ्या आदिवासी बांधवांना न्याय मिळावा आणि लवकरात लवकर आदेश काढून हटवण्याची आदेश द्यावा. 25/11/2022 रोजी तहसीलदार कार्यालयामध्ये पत्रव्यवहार करण्यात आला. तरी प्रशासनाला माझी विनंती आहे, लवकरात लवकर मशाल न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून मी एक तुम्हाला विनंती करतो की लवकरात लवकर त्या अनधिकृत बांधकामावर कारवाई करून आमच्या आदिवासी बांधवांना न्याय मिळवून द्यावा, माझ्या ग्रामपंचायतला आदेश द्यावे ही विनंती.
ग्रामपंचायत कळमगाव येथील विद्यमान उपसरपंच यांनी सदरील बेकायदेशीर झालेल्या बांधकामाबाबत माननीय तहसीलदार कार्यालय येथे गेल्या वर्षापासून पाठपुरावा करत आहेत. त्यांनी आज आपल्या मशालच्या स्टुडिओत येऊन त्यांची व्यथा आज आपल्या मशाल चॅनलच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. सदरील बांधकामाबाबत तहसीलदार मॅडम योग्य कारवाई करतील का याकडे आता जनतेचे लक्ष लागून राहणार आहे. तरी प्रशासनाला माझी एक विनंती राहील की आपण या मशाल स्टुडिओच्या बातमीची दखल घेऊन लवकरात लवकर योग्य ती चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश द्यावेत.